वरिष्ठ पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सर सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सर नमस्कार आणि पुढारी न्यूजवर तुमचं स्वागत. सध्या एन्काउंटर हा मुद्दा सातत्यानं चर्चेत होतोय, मग बदलापूरमधलं अक्षय शिंदे प्रकरण असो किंवा आता अगदी कालचं पवईतलं रोहित आर्य प्रकरण असो, आपण इतक्या वर्षांचा आपला जो पोलीस खात्यातला अनुभव आहे तो पाहता एन्काउंटर या गोष्टीकडे नेमकं कसं पाहता, रोहित आर्य या प्रकरणाकडे कसं पाहता?
पोलीस च काम करत असताना एन्काउंटर हे ज्या ठिकाणी अपरिहार्य असतं तिथे ते होतच आणि करावंच लागतं. अशी एक भूमिका पोलिसांनी जर नाही घेतली तर पोलिसांकडे जे काही शस्त्र दिलेली आहे स्वरक्षणार्थ आणि इतरांच्या जीविताच्या रक्षणार्थ जो कायदा आहे त्या कायद्याला काही अर्थ उरणार नाही.
हम्म
परंतु जेव्हा असा एखादा प्रकार घडतो तेव्हा आपलं मत त्याच्यावर मांडायचं असेल तर जे काही आता मतं मी ऐकत आहे दिवसभर कालपासून, ती मतं एखादा न्यायाधीश होऊन आपण न बोलता आपलं जे म्हणणं आहे ते तर्कसंगत किती आहे आणि त्याच्यावर आपल्याला तार्किक कारणं किती देता येतात याचा विचार झाला पाहिजे.
हम्म
तो दहशतवादी नव्हता हे बरोबर आहे. शासनाची दिरंगाई किंवा शासनाचा जो निर्ढावलेपणा आहे, ज्याचे पैसे अडकले होते ते त्याचं मुख्य कारण आहे. पाच पाच तास तो मंत्र्यांच्या दालनाबाहेर ताटकळत बसत असे, त्याला भेट देऊन कोणी बोललं नाही, तेही एक कारण आहे. हे कारण बाजूला जरी सगळी सारली तरी एक सिच्युएशन, एक प्रासंगिक घटना काय आहे, प्रासंगिक घटना असं सांगते की त्यांनी काही लोकांना इंटरव्ह्यूच्या बहाण्याने म्हणजे खोटं बोलून बोलवलं ऑडिशनसाठी आणि तिथे त्यांना ओलीस धरलं.
हम्म हम्म
हे ओलीस धरणं कितपत योग्य आहे? आज एखादा असा तरुण जो वैफल्यग्रस्त झाला, ज्याला बेरोजगारीचा त्रास होतोय, नोकरी नाहीये, शिक्षण पाण्याची व्यवस्थित सोय नाहीये, अशा तरुणांसमोर तुम्ही काय हे आदर्श ठेवणार आहे का? जेन झेड जसं नेपाळला झालं तसा हा जेन झेड होऊ पाहत होता की त्यांचा लीडर होऊ पाहत होता?
हम्म
त्यांनी जी कार्यपद्धती निवडली होती त्याचे ग्रीव्हन्सेस स्पेसिफाय करण्यासाठी ती कार्यपद्धती मुळात चुकीची होती, नंबर एक. आता पोलीस तिथं पोचले, पोलीस पोचल्यानंतर एका बाजूला ती ओली धरलेली अल्पवयीन मुलं आहे, त्यांच्या जीवितांचं रक्षण आहे.
हम्म
दुसऱ्या बाजूला यांनी जे व्हिडिओ टेप मध्ये बोलला आहे त्या बोलल्यावरून तो स्वतःच्या मृत्यूबद्दल बोलतोय की मी मरायला तयार आहे, मी आत्महत्या करायला, म्हणजे तो थोडक्यात सुसाईड बॉम्ब झालाय अशी परिस्थिती आहे.
हम्म
तिसरा महत्वाचा अँगल, त्याच्या हाती गन आहे. आता ती एअर गन आहे की ऍक्टिव्ह गन आहे हे समजून यायला ती गन हाताळली पाहिजे कमीत कमी. जगभरातल्या सगळ्या एअरगनची चित्र जर तुम्ही बघितली तर ती सर्वसाधारण गन सारखीच दिसते.
हम्म
म्हणजे एकदा बघितल्यानंतर आपल्याला ती गन कुठली आहे असं पटकन प्रथमदर्शी काही सांगता येत नाही.
बर.
आणि चौथा महत्वाचा अँगल, एन्काउंटर हा कुठल्या पॉइंटवर होतो? तुझा ट्रिगर दबून तुझ्या बंदुकीतली गोळी मला लागते की माझा ट्रिगर बजून माझ्या बंदुकीतली गोळी तुला पहिली लागते, या पहिलेपणावर एन्काउंटरचं सूत्र ठरत असतं.
हम्म.
तो जर त्या पोझिशन मध्ये असेल की पोलिसांना गोळी लागेल किंवा एखाद्या तिथल्या पोलीस मारला जाऊ शकतो, अशी जर सिच्युएशन असेल तर पोलिसांनी केलेली कृती ही समर्थनीय आहे, असं एक माजी पोलीस अधिकारी म्हणून माझं मत आहे.
हम्म. हम्म.
त्याचं तर्कविवेकी विश्लेषण काय असेल त्या रीतीनं मी हे बाकीचे सगळी सिच्युएशन, प्रासंगिकता त्यावेळची एक्सप्लेन केलेली.
हम्म. हम्म. बर.
आता दुसरा महत्वाचा कायदेशीर मुद्दा त्याच्यामध्ये बघा की आपण कायद्याचे सगळे पाईक आहो, वकील बोलतात आहे, माजी I P S अधिकारी बोलतात आहे, याच्यामध्ये कुठलाही पोलीसचा सिंगल राऊंड फायर हा सब्जेक्ट टू मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी आहे आणि ती मॅजिस्ट्रेट इन्क्वायरी पुढे ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये कन्व्हर्ट होऊ शकते.
हम्म. हम्म.
तर मला वाटतं याच्यामध्ये जर कोणाला असं वाटत असेल की पोलिसांचा आतताईपणा झाला, पोलिसांनी वेगळी मेथडॉलॉजी वापरली पाहिजे होती, प्रासंगिकता वेगळ्या पद्धतीनं हाताळली पाहिजे होती, तर याचा निकष न्यायिक पद्धतीनं जो लागेल तोपर्यंत आपण वाट पाहिली पाहिजे.
हम्म. हम्म.
त्याच्या आधीच आपण हे बोलून मोकळं व्हायचं की पोलिसांचं चुकलं किंवा पोलिसांनी केलं ते फार हे झालं, हे असं करायला पाहिजे होतं, मग तसं करायला पाहिजे होतं, मग कंप्लेंट घ्यायला पाहिजे होती, हे सगळे कपोल कल्पित विचार आहेत.
हम्म.
त्या सिच्युएशन मध्ये शेवटचा मुद्दा बोलून थांबतो.
बर.
जो तो अधिकारी आहे तो एपीआय रँकचा आहे आणि जर बदलापूरच्या अक्षय शिंदे प्रकरणाची तुम्हाला याच्याबरोबर तुलना करायची असेल तर ती अतिशय अतर्क्य होईल, तर्कहीन तुलना आहे ती.
हम्म.
ती तुलना त्याच्यासाठी तो ऑफिसर कुठून आणून बदलीवरून त्याला ते काम देण्यात आलं, जणू काही पेशवाईमध्ये घासीराम कोतवाल पाठवला अशासारखी परिस्थिती त्या केसची आहे. हे हायकोर्टात निष्पन्न झालेलं आहे आणि म्हणून आता त्या केसचा संदर्भ इथे लावणं अजिबात तर्कसंगत नाही. त्याचं कारण असं की हा एक एपीआय आहे आणि त्याला जे त्याचं पोलीस ट्रेनिंग आणि त्याला जे काही परसेप्शन त्यावेळी जाणवलं त्यावेळी त्यांनी ती कृती केलेली आहे.
हम्म.
आजच ती कृती समर्थनीय नाही आणि त्यांनी असं नाही तसं, let let's wait up to magistrate inquiry, at least magistrate inquiry होऊ द्या, त्याच्यामध्ये न्यायिक चौकशी, न्यायिक मत बाहेर येऊ द्या, त्याच्यानंतर आपली मतं मांडा.
हम्म. जी, निश्चित
त्या अधिकाऱ्याचं पण ऐकून घ्यावं लागेल.
निश्चित निश्चित. वंजारी सर, धन्यवाद, आपण पुढारी न्यूजवर आलात आणि इतकं सविस्तर या सगळ्या संदर्भातलं विश्लेषण आपण केलं यासाठी.